Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष आज तेवीस मे. जाणून घेऊया तेवीस मे रोजी झालेल्या घटना. एकोणावीसशे पंच्याण्णव जावा प्रोग्रामिंग लँग्वेज पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी बचेंद्र पाल यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर सर केले. हे शिखर सर करणाऱ्या त्या पहिल्या महिला भारतीय आहेत. एकोणावीसशे छप्पन्न आयुर्विमा व्यवसायाचे राष्ट्रीयकरण करण्यासंबंधीचे विधेयक मंजूर झाले. एकोणावीसशे एक्कावन्न सतारा बिंदू करार. तिबेट आणि चीन देशामध्ये तिबेटच्या शांततेत मुक्तीसाठी हा जो काही सतारा बिंदू करार आहे हा केला गेला. एकोणावीसशे एकोणपन्नास जर्मनी, पश्चिम जर्मनी हे राष्ट्र अस्तित्वात आले. अठराशे एकोणतीस सिरियल डेमियन यांना ॲक्रॉडियन वाद्याचे पेटंट मिळाले. तेवीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे एक्कावन्न अनातोली कार्पोव रशियन बुद्धिबळपटू यांचा जन्म. एकोणावीसशे त्रेचाळीस कोवेलमुडी राघवेंद्र राव पटकथा लेखक आणि दिग्दर्शक यांचा जन्म. एकोणावीसशे त्रेचाळीस पीटर केनिलोरिया सोलमन बेटाचे पहिले पंतप्रधान यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस पी गोविंद पिल्लई मार्क्सवादी कम्युनिस्ट नेते यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस पद्मराजन भारतीय दिग्दर्शक आणि लेखक यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणावीस महाराणी गायत्री देवी जयपूरच्या राजमाता यांचा जन्म. एकोणावीसशे आठ जॉन बार्डिन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते यांचा जन्म. तेवीस मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार बावीस शिवाजी पटनायक भारतीय राजकारणी आणि खासदार यांचा मृत्यू. दोन हजार चौदा माधव मंत्री भारतीय क्रिकेटर यांचा मृत्यू. एकोणावीसशे साठ जॉर्जस क्लॉट निऑन लाईटचे संशोधक यांचा मृत्यू. एकोणावीसशे साठ गुलाम मोहम्मद बख्श भट भारतीय पहिलवानी कुस्तीपटू यांचा मृत्यू. एकोणावीसशे एक्केचाळीस हर्बर्ट ऑस्टिन ऑस्टिन मोटर कंपनीचे संस्थापक यांचा मृत्यू. अठराशे सत्तावन्न ऑगस्टिन कॉशी फ्रेंच गणितज्ञ यांचा मृत्यू. अकराशे पंचवीस हेनरी व्ही पवित्र रोमन सम्राट यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा shivdinvisehsh तेवीस मे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर रोजी छत्रपती शिवरायांची आपल्यावर कृपादृष्टी व्हावी म्हणून इंग्रज अधिकारी थॉमस निकल्सन हा राजधानी किल्ले रायगडावर दाखल झाला. रायगडाचे वर्णन करताना तो म्हणतो की जर अन्नधान्य आणि अखंडित दारुगोळा पुरवठा झाला तर हा किल्ला साऱ्या जगाविरुद्ध लढू शकतो. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.